नमस्कार मंडळी, मी शुभम शुक्ला.
नमस्कार, मी नाथा ढगे.
आपण घेऊन आलो आहोत नगर परिषद किल्ले धारूर निवडणूक 2025 रणसंग्राम भाग 2.
धारूर नगर परिषद निवडणूक रणसंग्राम 2025 आता मोठ्या रंगात आलेला आहे आणि प्रमुख पक्षांनी आता आपापल्या परीनं जोरदार तयारी केल्याचे दिसून येत आहे.
यामागचं कारण म्हणजे पक्षांमध्ये झालेले प्रवेश, मोठमोठे चेहरे या पक्षातून त्या पक्षामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. काल पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पूर्णतः पार पडलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये धारूर नगरीचे भाजपाचे मुख्य चेहरा असणारे, तसेच एक प्रभावी कुटुंब, राजकीय कुटुंब ज्यांना मानलं जातं, ताकद आहे ज्यांची, असे बालासाहेबजी जाधव यांना आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. या प्रवेशानंतर सोबतच 25 वर्षाचे नगरसेवक असलेले शेख गफारभाई यांनाही प्रवेश केलेला आहे. तसेच राष्ट्रीय काँग्रेसचे प्रभाकर चव्हाण यांनाही प्रवेश केलेला आहे. धारूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष अवेजभाई कुरेशी यांनाही प्रवेश केलेला आहे. या प्रवेशामुळं पक्षाला कुठं ना कुठं पाठबळ मिळालंय का सर?
निश्चितच. आता धारूर नगर परिषद रणसंग्राम 2025 जर आपण विचार केला तर सध्या तरी आत्ताच्या घडामोडीवरून आपल्याला ही प्रमुख तीन पक्ष हे सक्रिय झालेले आपल्याला दिसत आहेत. यामध्ये प्रमुख जो पक्ष होता, आता तुम्ही उल्लेख केला किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, तर या अजित पवार गटामध्ये हा पक्ष कुठेतरी अगोदर असं वाटत होतं की यांच्याकडे एक प्रमुख चेहरा नाहीये, परंतु विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी एक मोठा डाव टाकलेला आहे आणि यामध्ये ते एक मोठा भाजपाचा चेहरा, प्रतिष्ठित असलेला एक चेहरा बालासाहेब जाधव यांना ते त्यांच्याकडं वळण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. तर ते एक मोठा चेहरा आहे. त्यांच्यासोबत आणखी असंख्य जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर माजी नगरसेवक चोकाराम बापू गाय समुद्रे असतील, जे की गफरभाई असतील, शेख गफरभाई जे आहेत, तर यांचंही एक भाजपाचे एक अनुभव चेहरे आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे प्रभाकररावजी चव्हाण असतील, यांच्यामुळं निश्चितच एक मोठी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला मिळालेली आणि हा पक्ष चेहराविना असलेला आता एक मोठा ताकदवान पक्ष म्हणून समोर आलेला आपल्याला दिसत आहे.
तर अजून तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडं जसा नगराध्यक्ष पदाचा चेहरा समोर आलेला आहे, तसा अजून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून चेहरा समोर आलेला नाहीये. इच्छुकांची यादी समोर आलेली आहे, पण इच्छुकांच्या यादी समोरच अजून नगराध्यक्ष पदाच्या चेहऱ्यावरती शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. हे शिक्कामोर्तब कोणत्या उमेदवारावरच्या नावावर चर्चेवर होईल?
आता सध्या तरी आमदार प्रकाश सोळंके यांनी प्रवेश करून घेतलेले आहेत आणि यामध्ये कार्यकर्त्यांची चर्चा, इतरच्या चर्चेवरून आपल्याला असं लक्षात येते की बालासाहेब जाधव हे या पक्षामध्ये आले, ते नगर परिषदेचे अध्यक्षपदाचे उमेदवार असू शकतात. त्याचबरोबर डॉक्टर मयूर सावंत यांचंही नाव पुढे यायलंय. म्हणजे हे एक दोन चेहरे समोर आहेत, पण आणखी आमदार प्रकाशदादा सोळंके कोणता डाव टाकतात आणि कोणाला पसंती देतात हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे. परंतु आता त्या कार्यकर्त्यांनी त्यांचा संपर्क वाढवायला सुरुवात केलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचा अजून नगराध्यक्ष पदाचा चेहरा समोर आलेला नाहीये. बहुतांश गावामध्ये चर्चा अशीही सुरू आहे की माजी नगराध्यक्ष तेच या निवडणुकीमध्ये 2025 उभा टाकतील, पर अजून पक्षाकडून भूमिका स्पष्ट झालेली नाहीये, स्थानिक नेतृत्व काही सांगत नाहीये. यामागं नेमकं मोठे बदल होणार आहेत का?
भारतीय जनता पार्टीचा जर विचार केला तर धारूर भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर स्वरूपसिंह हजारी बांधतील ते तोरण आणि सांगतील ते धोरण हा एक पहिल्यापासून चाललेला हे आहे. परंतु या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण आहे, गटासाठी आहे, तर या निवडणुकीमध्ये डॉक्टर स्वरूपसिंह हजारी हे निवडणूक लढवतील असं वाटतंय. परंतु कुठेतरी आणखी एक नाव बालाजी चव्हाण यांचं देखील नाव चर्चेला येत आहे. कार्यकर्त्यांमध्ये इतर ठिकाणी काही चर्चा आहेत की जर पक्षाने त्यांना संधी दिली तर ते देखील पुढं उभा राहू शकतात, उभारी घेऊ शकतात, असं चित्र आहे. परंतु या ठिकाणी डॉक्टर स्वरूपसिंह हजारी आणि इतर वरिष्ठ जे मंडळी आहेत जे निर्णय घेतील, डॉक्टर साहेबांनी तेच सांगितलं होतं किंवा जे वरिष्ठ निर्णय घेतील त्यामध्ये आम्ही सगळेजण ठरू असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये बोलले होते. परंतु सध्या दोन नावाची भाजपामध्ये चर्चा सुरू आहे.
तसेच धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे असलेले नेते माजलगाव मतदारसंघाचे माधव निर्मळ यांना भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर बहुतांश चित्र बदललेलं आहे. माधव निर्मळ नगर परिषद निवडणुकीमधून माघार घेऊन नगराध्यक्षपदासाठी कुठे ना कुठे मोठ्या घडामोडी घडवण्याच्या इच्छेनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे का?
माधवराव निर्मळ यांनी प्रवेश केलेला आहे. यांचा माधवराव निर्मळकडेही या धारूर शहरामध्ये मोठी ताकद आहे. ते माजी नगराध्यक्ष आहेत, त्याचबरोबर त्यांचाही संपर्क या ठिकाणी आहे. या संपर्काचा फायदा हा निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला होणार आहे. परंतु माधवराव निर्मळ हे अध्यक्षपदासाठी काही उमेदवार नसतील असं सध्या तरी चित्र आहे. ते वरच्या लेवलला म्हणता येईल किंवा वरिष्ठ राजकारणामध्ये नगर परिषद सोडून ते आता वरच्या लेवलला आमदारकीसाठी ते निश्चितपणे प्रयत्न करतील. गेल्या विधानसभेला त्यांनी खूप चांगल्या प्रकारची लढत दिली आणि भावी याच्यामध्ये वरिष्ठ त्यांना एक बीजेपी कडून उमेदवारी देऊ शकतात, त्यामुळे ते इथं भाजपाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी कस लावतील. त्याचबरोबर अशी पण चर्चा आहे की त्यांच्याकडून त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे असल्यामुळं प्रभागामध्ये त्यांच्या मनावर काही प्रमाणामध्ये तिकिटे दिली जाऊ शकतात, त्यांचे उमेदवार ते उभा करू शकतात आणि पुढे चालून काही घडामोडी घडल्या तर त्यांच्या गटाला उपनगर अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं किंवा ते काय त्यांनी काय अजून मागणी केलेली नाही, परंतु एक चर्चेतून असं वाटतं की बाबा काही उमेदवार ते उभं करतील आणि एक प्रबळीनुसार सर्वांच्या विचारांना पुढे काही घटना घडू शकतात.
तसेच आता आपण पाहिलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे असलेले नेते धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष अर्जुन गायकवाड हे पूर्णतः तयारीला लागलेले आहेत. जवळपास त्यांना 8 ते 10 नगरसेवक हे प्रभागामध्ये फिक्सही केलेले आहेत. त्यांचे काही जणांचे चित्र आज समोरही आलेले आहेत की मी निवडणूक लढवणार म्हणून. तर ह्या चित्रावरती एकदा स्पष्टीकरण दिलं तर खूप बरं होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत अर्जुन बाप्पा गायकवाड, हा एक अनुभवी चेहरा आहे, मोठा अनुभव त्यांच्या पाठीमागे आहे, कामाची पद्धत चांगली आहे, निश्चितच ते या ठिकाणी ताकदीने उतरलेले आहेत. सगळ्यात प्रथम त्यांनी स्वतःची उमेदवारी त्यांच्या पक्षाने त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांनी ते कामाला सुद्धा लागलेले आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं की प्रभागातील नगरसेवक, तर नगरसेवक त्यांनी जवळपास अर्ध्याच्यावर नगरसेवक त्यांचे झालेले आहेत, ते कामाला देखील लागलेले आहेत आणि एक प्रमुख पक्ष हा जो आहे की सर्वात पुढे असणारा प्रचारामध्ये सध्या उमेदवारी जाहीर करून त्यांनी कामाला लागलेला हाच पक्ष स्वतः या ठिकाणी दिसत आहे.
प्रचारात त्यांना आघाडी घेतलेली आहे, पण जनते पोस्टवर ते ना कितीवर जोडू शकतात, काय करू शकतात, पुढे अजून काय घडामोडी घडवतील ते याकडे सुद्धा जनतेचं लक्ष राहणार आहे. तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे दोन उमेदवारांचे नाव चर्चेत आहे. एक राहिले बालासाहेब जाधव, दुसरे डॉक्टर मयूर सावंत. ह्या दोन्ही उमेदवारापैकी समजा संभाव्य एक उमेदवार आपण गृहीत धरला तर ते उमेदवार कामाला लागले आहेत का, जनता त्यांना कसं पसंती देणार, त्यांचं कार्य काय? डॉक्टर मयूर सावंत हे नवीन चेहरा आहे जनतेसाठी आणि बालासाहेब जाधव हे माजी नगरसेवक आहेत. पर डॉक्टर मयूर सावंत यांचे वडील सुद्धा धारूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, हे विसरता येत नाही सर. त्यावरती विशेष.
डॉक्टर मयूर सावंत यांना राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील खूप वर्षापासून या राजकीय धारूरच्या नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात ते कार्यरत होते. नगर परिषदेमध्ये त्यांनी नगराध्यक्षपद देखील भूषवलेलं आहे आणि एक राजकीय वारसा त्यांच्या पाठीमागं आहे. पण त्याचबरोबर तुलना केली तर बालासाहेब जाधव हे देखील एक माजी नगरसेवक आहेत, एक प्रतिष्ठित चेहरा आहे आणि अनुभवी चेहरा आहे. आता या दोन नावापैकी कोणाला आमदार प्रकाशदादा सोळंके पसंती देतात, त्याचबरोबर हा निवडत असताना आमदार प्रकाश सोळंके, रमेशरावजी आडसकर आणि दुसरे जे आहेत आपले राजाभाऊ अण्णा मुंडे, तर हे तिघजण बसून त्या ठिकाणी चेहरा लवकरच निवडतील आणि जो उमेदवार आहे तो आपल्याला पाहावयास मिळेल असं वाटतंय सध्या तरी.
भारतीय जनता पार्टी म्हणजे धारूर शहरातील 3 नंबरचा सध्याला पाठीमागं चाललेली पार्टी आहे असं म्हणता येणार नाही, पर तरी म्हणावं लागतंय, कारण अजून त्यांच्याकडून चेहरा समोर आलेला नाहीये, त्यामुळे असं म्हणण्याची वेळ येते.
कारण दोन्ही पार्टी आपापल्या कामाला लागलेली आहेत. कालपासून बॅकफुटवर असलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आज पक्षप्रवेशाच्या काल झालेल्या कार्यक्रमानंतर पुढे गेलेली आहे. भारतीय जनता पार्टी लवकरच निर्णय घेऊन नगराध्यक्ष पदाचा चेहरा समोर आणेल का?
निश्चितच त्यांच्याही घडामोडी चालू आहेत, बैठका झालेल्या आहेत, चर्चासत्र झालेले आहेत. त्यांनी इच्छुकांची जी आहे ती इच्छुक कोणते आहेत हे देखील चाचपणी केलेली आहे आणि लवकरच त्यांना सुद्धा तो चेहरा समोर आणावा लागेल आणि प्रचाराला सुरुवात करावी लागेल.
जर प्रचाराला सुरुवात आत्ताच केली नाही तर जनतेपाशी जाण्या, जनतेजवळ जाऊस तक उशीर होईल, प्रचाराला पाठीमागे राहतील. त्यामुळे सर्वच पक्षांना, तिन्ही पक्ष प्रमुख आहेत, तिन्ही पक्षाकडे मोठमोठे चेहरे आहेत, तसेच त्यांचं स्थायी जनतेशी नाळ जोडलेली आहे. आता जनताही त्यांना कितवर साथ देते या कितपर साथ देते हे पाहावास उत्सुकतेचं ठरणार आहे. पण जनतेच्या प्रश्नाकडं कोणी गेलंय का आता विचारायला की जनता पाण्याच्यामुळे त्रास त्रास होते, दिवाळीसारखा मोठा सण झालेला आहे, नळाला पाणी नव्हतं, तर कोणी उमेदवार आलाय का, माजी नगराध्यक्ष आलाय का, बाबा पाणी आलं नाही तुमच्या इकडं, तुमची गैरसोय होते, तुमच्या इकडं अस्वच्छता आहे, त्यासाठी कोणी आलेत का? का नगराध्यक्ष पदासाठी जे निवडणूक जाहीर झालेली समजा 2025 या होणार आहे, लागणार आहे, त्यासाठीच फक्त सगळेजण आपापले पक्षाकडून फिरत आहेत?
नाही, सध्या तरी आणखी कोणी जनतेमध्ये गेलेलं दिसत नाहीये. ते त्यांच्याच राजकीय ह्याच्यामध्ये सध्या गुंतून आहेत. परंतु जनतेचा जो मेन प्रश्न आहे, सध्या आपण पाहिलं तर दिवाळी देखील धारूरकरांची पावसाच्या पाण्यावर काढावं लागली, दसरा देखील पावसाच्या पाण्यावर गेला. गावामध्ये सध्या असं चित्र आहे की एक महिना झालं की नागरिकांच्या नळाला पाणी नाहीये, जनता त्या ठिकाणी खूप त्रस्त आहे. आता हे ज्या वेळेला हे उमेदवार सगळे मध्ये जातील, फिरतील प्रचारासाठी, तेव्हा मात्र यांना निश्चितपणे याचा त्रास मोठा सहन करावा लागणार आहे की पाण्याबद्दलच्या ज्या गृहिणीच्या ज्या आहेत त्या मोठा आवाज त्या ठिकाणी त्यांना ऐकायला मिळणार आहे, त्रास होणार आहे, हे मात्र निश्चित.
या सर्व त्रासाला ते सामोर कसं जाणार? कारण आता धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी कुंडलिका पाणी योजनेचं पाणी आलेलं आहे असं माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांना काल आपल्या एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तर याचा सुद्धा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला होणार आहे का? मग निवडणूक हे पाण्याच्याच प्रश्नावर न राहता दुसरे अजून प्रमुख प्रश्न येणार आहे जनतेच्या समोर?
काही प्रश्न निश्चितपणे या धारूर नगर परिषदेमध्ये जनतेचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न. कुंडलिका पाणी योजना ही गेल्या जवळपास 10 ते 12 वर्षापासूनची रखडलेला प्रश्न आहे तो, म्हणजे तो पूर्ण करण्यामध्ये अपयश आलेलं होतं. आता आमदार प्रकाश सोळंके यांनी सांगितलं की वा या ठिकाणी 2-3 महिन्यामध्ये आम्ही निश्चितपणे या टाकीमध्ये पाणी पुरवठा करू, इथपर्यंत आलेली आहे, 10 वाजून 10 मिनिटाला पाणी पडलं असंही त्यांनी सांगितलं. परंतु ही निवडणूक पुंडलिका पाणी योजनेवरच महत्वाचा मुद्दा ठरणार आहे, त्या ठिकाणी त्या येणार आहे धारूरकरांच्या समस्येबाबत.
सर्वजण श्रेयवाद घेणार आहेत ह्या पाणी प्रश्नाचा, कारण पाण्याची योजना जेव्हा मंजूर झाली तेव्हा अर्जुन गायकवाड हे नगराध्यक्ष होते, प्रकाशदादा आमदार होते, त्याच गटाचे ते नगराध्यक्ष होते. पण योजना पूर्ण होताना सर्वांचे पक्ष बदल झालेला आहे जवळपास. जसे अर्जुन गायकवाड हे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये गेलेले आहेत आणि तसेच धारूर नगरीचे 2016चे माजी नगराध्यक्ष यांनाही शब्द दिला होता की आम्ही 3 महिन्यात 6 महिन्यात पाणी योजना पूर्ण करू. त्यावेळेसचे त्यांचे विरोधक असलेले माधव निर्मळ यांनाही शब्द दिला होता, जर आम्ही निवडून आलो तर आम्ही पूर्णता करू. पण दोघांनाही अजून काही केलेलं दिसत नाहीये. त्यामुळे जनता यांच्याकडे सुद्धा एक वेगळ्या नजरेने पाहणार आहे का, ह्यांच्या दिलेल्या विकास मुद्द्यांवरती विश्वास ठेवणार आहे का?
आता निश्चितच हे जी योजना 18 महिन्यामध्ये पूर्ण व्हायची, 1.5 वर्षामध्ये, त्या 10 ते 12 ते 13 वर्ष झाले तरी देखील ही पूर्ण झालेली नाही. याचा त्रास धारूरकरांना निश्चितच होत आहे आणि याचा जवाब ते आता निवडणुकीला ज्यावेळेला उमेदवार येणार आहेत ते निश्चितपणे विचारल्याशिवाय राहणार नाहीत.
म्हणजे 2016ची निवडणूक झाली होती, आपापल्या उमेदवारांना नगराध्यक्ष पदाचे असतील, नगरसेवक असतील, आपापल्या नेत्यांचं स्पष्टीकरण देत होते. तेच आपल्याला 2025च्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. त्यामुळे जनतेसाठी हे नवीन नाही, पण आश्वासनासोबत सत्तेत अवतरणारे स्वप्न हे कोणत्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देऊ शकतो असं आत्ता तरी आपल्याला वाटतंय.
सध्या तरी आता जो आहे सत्ताधारी पक्ष बघितलं तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जो आहे सध्याच्या ह्याच्यामध्ये आमदारच्या काळाचा जो आहे काळ तो हा सत्ताधारी पक्षाकडे यांच्याकडे आहे, तर हे सध्या पूर्ण करू शकतात. आणि प्रकाश सोळंकेंनी, आमदार प्रकाश सोळंके जे आहेत त्यांनी सांगितलं आता की आम्ही 3 महिन्यामध्ये निश्चितपणे योजना पूर्ण करू आणि त्या दृष्टीने बरंचसं काम झालेलं आपल्याला दिसतंय आणि ती योजना पूर्ण झाली तर निश्चितपणे धारूरकरांना देखील फायदा होईल आणि जो पूर्ण करील त्या पक्षाला देखील या धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये किंवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे याचा फायदा त्यांना होणार आहे.
तसेच आपल्याला एक वेगळा प्रश्न आहे आपल्यापाशी की धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी विधानसभा निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये आत्ताचे आमदार आपले प्रकाशदादा सोळंके यांना थोडंसं प्रेम जनतेने कमी दिलं होतं. यावरती बोलताना 2 वेळेस पण दादांना नाराजी व्यक्त केलेली आहे. पण दादानं कधीही विकासाच्या बाबतीत धारूर शहराला म्हणा, धारूरच्या नगरीतल्या जनतेला म्हणा मागं सोडलेलं नाहीये. तर जनता आता तरी दादांना प्रेम देईल का आपल्या उमेदवारांना निवडून देऊन?
त्यावेळची निवडणूक जी होती, विधानसभेची निवडणूक आणि ही निवडणूक याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. जी आता विधानसभेची निवडणूक झाली तर त्यामध्ये कमी पडण्याची कारणं किंवा हे स्थानिक नेतृत्व या ठिकाणी उभं होतं, त्यामुळे निश्चितच लोकांना वाटत असतं की आपला स्थानिकचा आमदार असावा, त्यामुळे तिकडे थोडा ओढा गेला असेल. परंतु आत्ताच्या या निवडणुकीमध्ये प्रकाशदादा सोळंकेंनी देखील की जाहीरपणे सांगितलं की मला धारूरच्या जनतेनं कमी प्रमाणामध्ये प्रेम दिलं, परंतु मी विकासाच्या दृष्टीनं कुठे कमी पडणार नाही. आणि हाच मुद्दा आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना लक्षात घ्यावा लागेल की आपल्या प्रती जनता काही प्रमाणामध्ये आपल्याला कमी पडली, आपल्या पक्षाला मते म्हणजे नाराज आहे. ही नाराजी कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न त्यांना मोठ्या प्रमाणात करावा लागेल आणि त्यासाठी त्यांना कुंडलिका पाणी योजना ही खूप महत्वाचं आहे. ते तो 3 महिन्यामध्ये म्हणत आहेत, पण आम्ही तर असं म्हणत की त्यांनी ती एकाच महिन्यामध्ये पूर्ण केली पाहिजे, तरच त्यांना ह्या निवडणुकीमध्ये मोठा फायदा होऊ शकतो.
यश मिळेल. तसेच आता धारूर नगरचे माजी नगराध्यक्ष राहिलेले अर्जुन बाप्पा गायकवाड हे ज्या ताकदीनं कामाला लागलेले आहेत, कुठेही गावामध्ये सर्व चर्चा चालू आहे की सर्वात आघाडीवरती फक्त आता सध्याला शरदचंद्र पवार गट असलेली राष्ट्रवादी पुढे आहे. यावरती जनता विश्वास टाकेल का? कारण पक्ष नवीन आहे, त्यातील जनतेतील नगरसेवक नेते जुने असले तरी पक्ष नवीन आहे, चिन्ह नवीन आहे.
हा पक्ष जरी नवीन असला तरी ही स्थानिकची निवडणूक आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पक्षापेक्षा त्या स्थानिकचा चेहरा बघितला जातो आणि अर्जुनराव गायकवाड हा चेहरा एक चांगला चेहरा नगर परिषदेमध्ये आहे. त्यांनी ज्या वेळेला ते सत्तेवर आले तर टँकरमुक्त धारूर केलेलं होतं, एक चांगलं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं, त्यामुळे त्यांना साहजिकच पसंती मिळणार आहे. एक चांगला मुरब्बी राजकारणी आहे आणि त्यांनी प्रचारामध्ये आघाडी देखील घेतलेली आहे. कॉर्नर बैठका सुरू केलेल्या आहेत, जवळपास ते नगरसेवक निवडून त्यांचे जे आहेत नगरसेवक आहेत त्यांची निवड केलेली आहे आणि ते देखील कामाला लागलेले आहेत. म्हणजे निश्चितपणे त्यांनी उभारी घेतलेली आहे. आता या उभारीचं मतदानामध्ये किती प्रमाणामध्ये रूपांतर होतं हे बघणं उत्सुकतेचे ठरणार आहे, परंतु सध्या तरी त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे.
तसेच भारतीय जनता पार्टीचे माजी नगराध्यक्ष जनतेतून 2 वेळेसचे डॉक्टर स्वरूपसिंह हजारी, म्हणजे 2000च्या काळामध्ये जेव्हा ते प्रथम जनतेतून नगराध्यक्ष झाले त्यावेळेस सुद्धा पाणी योजना खूप सुंदर होती अशी जनता म्हणते. 2016 मध्ये कुठं ना कुठं त्यात बदल झाला आहे का?
भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर सुरेश हजारी हा एक मोठा चेहरा आहे आणि त्यांनी काही प्रमाणामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. धारूर शहराला उंचावर नेण्याचं काम यापूर्वी त्यांनी केलेलं आहे, परंतु आता जी कुंडलिका पाणी योजना पूर्ण झाली नाही ती नेमकं का झाली नाही, कशामुळे झाली नाही, याला खूप मोठी कारणं इथं त्याला तो निश्चितच त्यांना सुद्धा आता एक जनतेचे प्रश्न समजून काम करावं लागेल, तरच जनता पुढे त्यांच्यासोबत राहणार आहे.
चला तर आपण आता भेटूयात भाग 3 मध्ये. त्यामुळे आता तुर्तास नमस्कार.
धन्यवाद.